पुरंदर नजरेत आला राजांनी सामोरे जाण्यासाठी पायथ्याशी उतरलेले किल्लेदार नेताजी पुढे आले त्यांचा मुजरा आपलासा करीत राजे तांबड्या अस्तराच्या पालखीत बसले जय भवानी असे पुटपुटत भोयांनी पालखीला खांदे दिले भोई गड चढू लागले बालेकिल्ल्याच्या सदर दरवाज्यातून पालखी जाताना दरवाजावरची नोबत दुमदुमली ती थेट राणीवंशाच्या महालात पोहोचली भोयांनी पालखी ठाण केली राजे बालकिल्ल्याच्या पायऱ्या चढू लागले एकवार मागे वळून त्यांनी भक्कम माझीचे हात पसरलेल्या पुरंदरावर नजर फिरवली आणि झपाझप कदम झटणारे आपले सेकरी ते थेट दरुणी महालाकडे चालले दरुणी महालाच्या दालनाच्या दरवाज्यात उभ्या असलेल्या पहारेकऱ्यांच्या हातात त्यांनी आपल्या कमरेची जमदाडं उतरून दिली उमरठ्याजवळ पायातील बागदार मोजड्या उतरल्या आणि समया तेवणाऱ्या शांत दालनात ता पाऊल टाकले समोर सेवा मंचका शेजारी उभ्या असलेल्या हसतमुख आऊसाहेबांना पाहताच ते झटकन कमरेत वाकले उजवा हा तीन वेळा परसबंदीकडे नेत त्यांनी तो छातीला भिडवून मुजरा रुजू केला जिजाऊ हसतच पाच पावले पुढे आल्या त्यांचे चरण शिवून राजांनी त्यांचा उजवा हा स्वतःच्या मस्तकी लावला जिजाबाईंनी त्यांच्या हातात एक मोहराजड थैली दिली आम्हाला वाटलं बाळांच्या बारशाचं तरी भान तुम्हाला राहतं की नाही कोण जाणे म्हणत जिजाबाईंनी हसत राजांच्या टोपावर आपला हात ठेवीत त्यांना वर, वर उठवले शांतपणे त्या सईबाईंच्या मंचकाजवळ गेल्या सुनबाई म्हणून त्यांनी एक हळूवार साथ घातली सईबाईंनी जडावलेले डोळे उघडले जिजाबाईंना पाहताच त्यांना नमस्कार करण्यासाठी त्या मंचकावर उठून बसण्याची कोशिश करू लागल्या राहू दे म्हणत जिजाबाईंनी त्यांना बळेच शांत केले आणि त्यांच्या कुशीतील दुपट्यात दुपटलेले चळवळ्या बाळराजांना अलगत उचलताना जिजाबाई म्हणाल्या तुमची स्वारी गडावर आली जागत्या रहा मोहरांच्या थैलीचा सतका बाळराजावरून उतरून राजांनी ती थैली एका तपकात ठेवली हातातील बारराजे हसत जिजाबाईंनी राजांच्या हातात दिले किंचित वाकून हलक्या हातांनी ते गोड ओझे आपल्याकडे घेताना नकळतच राजांच्या घारी नजर मंजकाकडे गेली डोळ्यांना डोळे क्षण मात्र भिडले शेम कुशल नजरेतच विचारले गेले हातातील धडपडणाऱ्या बाळजीवाकडे बघताना राजांच्या डोळ्यातले भाव क्षणात बदलले गणिमावर एल्गारी चाल करताना आग वर्षवणारे त्यांचे निमुळते डोळे हातातील कोवळ्या जीवावर वाचल्याची मुख बरसात करू लागले बाराजांच्या बिटबिटत्या सतेज डोळ्यांना पाहताना राजांचे भान हरपले मंचकावरून साईबाई आणि शेजारी उभा असलेल्या जिजाबाई राजांच्या त्या रूपाकडे कौतुक भरल्या नजरेने पाहत होत्या तीन पिढ्यांचा तो अतिशय बोलका मुक फक्त शांतपणे जळण्याची असलेल्या भोवती समयांनाच कळत होता नकळत जिजाबाईंची नजर दरवाजाकडे गेली तिथे उंबरट्याबाहेर उचुकलेल्या डोळ्यांची राजांची खास मंडळी दाटी उभी होती जिजाबाईंची नजर वळताच त्यांनी तिथूनच अदब मुजरे केले त्या मंडळीत मानकोजी सुभानजी संभाजी कावजी एसाजी तान्हाजी नुरखान बेग सारे मीठ जागते इमान होते त्या सर्वात आपले दाखलेदनी एकदा नजर पडावेत असे वाटत होते त्या मोहऱ्यानेच ते सारे उंबरठ्याबाहेर ताटले होते त्यांच्यावरची नजर उचलून राजांकडे पाहत जिजाबाई हसत म्हणाल्या पहिला बाळ म्हणजे काशी कौतुकाची बाब नाही राजे नाही आलं राजांची समाधी भंगली नाही म्हणजे हमेशा तुमच्या खांद्याला खांदा विडवून तुमच्या बरोबर दोडणारी काशी मंडळी दरवाजातच खोळवून येत त्यांनाही बा राजांना पाव असं वाटतंय जिजाऊंच्या त्या, त्या बोलांनी राजे प्रसन्न हसले आपल्या हातातील बाळराजांना जिजाबाईंच्या हाती देत त्यांनी मागे वळून साऱ्यांना दालनात येण्यासाठी हाताचा इशारत केला तशी सारी मंडळी दालनात आली फक्त नूरखान बेग बाहेर राहिले मुघलाने राणी राजाच्या राणी वंशात कसे कदम टाकायचे त्याच्या अडचण राजांनी घेतली खान तुम्ही का थांबलात बेशक आत्या राजांनी त्यांची कोंडी फोडली नूरखानही आताला जिजाबाईंनी बाळराजांना मानकोजीच्या हाती दिले गोवया चढवीत डोकीवरची पगडी डोलवून त्यांनी बाळराजांना डोळा भरून पाहून संभाजी कावजीच्या थोराड हातात दिले हा करीत संभाजीने बाळराजांना आपल्या हातात अलगत घेतले तशा जिजाबाई म्हणाल्या सांभाळून घे रे बाबा उभ अरबी गोड पोटाखाली मान घालून उचलणारा तू अजून बाराजांनी मान नाही धरली सगळेजण त्या बोलांनी दिलखुलास असले